नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय सोपा आणि चवीला अप्रतिम लागणारा असा ग्रीन पुलाव म्हणजेच ग्रीन राईस बनवणार आहोत. तर हा राईस बनवायला काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. हा पुलाव बनवण्याकरता मी एक वरतीच हा भात शिजवून घेतलेला आहे. एक फुलपात्र तांदूळ घेतलेला आहे आणि त्याचा हा भात शिजवून घेतलेला आहे. तसेच आपल्याला अर्धी वाटी बारीक चिरलेली फरसबी लागणार, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 2 ढब्बू मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता हा आपण ग्रीन पुलाव करत असल्यामुळे याच्यामध्ये तुम्ही मटारसुद्धा घालू शकता, कांद्याची पात घालू शकता. तसेच एक वाटी मी स्वीट कॉर्न वाफवून घेतलेले आहेत आणि इथे मी पुदिन्याची चटणी बनवलेली आहे. या चटणीमध्ये मी एक वाटी कोथिंबीर, अर्धा वाटी पुदिना, तसेच 2 हिरव्या मिरच्या, 3 लसणीच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा, अर्धा चमचा जिरं आणि एक मीठ घालून ही मी चटणी बनवून घेतलेली आहे. तसेच अर्धा चमचा जिरं लागेल, अर्धा चमचा हिंग लागणार आहे आणि पुलाव बनवायला 2 टेबलस्पून तेल लागेल, चवीनुसार मीठ लागणार आहे. तर आता हा आपण पुलाव बनवायला सुरुवात करूयात. तेल तापलेलं आहे, आता त्याच्यामध्ये आपण जिरं घालूया, हिंग घालूयात आणि सर्वप्रथम फरसबी घालूया, कारण ती जरा थोडी शिजायला वेळ लागेल. आणि ही साधारण 2 मिनटं आपण परतून घेऊयात. फरसबी परतून झालेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण ही शिमला मिरची घालूया. ती पण एखाद 2 मिनटं परतून घेऊयात. आता मी याच्यामध्ये कांदा घालून तो सुद्धा थोडासा परतून घेते. अतिशय बनवायला सोपा असा हा पुलाव आहे. कांदा पण परतून झालेला आहे, त्याच्यामध्ये आता हे कॉर्न घालते आणि ते ऑलरेडी शिजलेलेच आहेत, त्यामुळे एखादा मिनिट आपण ते परतून घेऊयात.
आणि आता त्याच्यामध्येही मी पुदिन्याची चटणी घालते. आधी अर्धी वाटीच घालते. छान मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये ना आपण अर्धा चमचाच मीठ घालते मी, कारण चटणीमध्ये पण मीठ आहे, भात शिजवताना पण मीठ घातलेलं आहे, ते बघून त्यामुळे मीठ घालूयात. आणि आता याच्यामध्ये हा शिजवलेला सगळा भात घालायचा आहे. आणि मिक्स करून घेऊया. चटणी कमी वाटली तर परत थोडी चटणी घालता येईल. हां, छान मिक्स करूया. थोडी चटणी कमी वाटली म्हणून मी अजून थोडीशी चटणी घातलेली आहे. आणि हे छान मिक्स करून घेऊया. आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये ना मी अर्धा चमचा थोडासा गरम मसाला घालते. परत छान मिक्स करून घेऊया. मस्त आपला ग्रीन पुलाव खायला तयार झालेला आहे. बनवायला अतिशय सोपा आहे. आता आपण हा सर्व करूयात. मस्त गरमागरम झटपट होणारा ग्रीन पुलाव म्हणजेच ग्रीन राईस तयार झालेला आहे. हा तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडला का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.
आज बुधवारी ही रेसिपी मी तुम्हाला दाखवली. आता यापुढे आठवड्यातले 3 दिवस मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे आणि ते दिवस म्हणजे सोमवार, बुधवार आणि शुक्रवार. तर आता नवीन रेसिपी दाखवायला मी तुम्हाला शुक्रवारी भेटीन. Bye bye.